नमस्कार, Sanchi's Kitchen तुमचं अगदी मनापासून स्वागत.
तर मग मसाला मशरूम बनवण्यासाठी इथे एका कढईमध्ये मी साधारण एक 3-4 मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, चिरून घेतलेत आणि हे आपण भाजून घेणार आहोत. कोणतीही ग्रेव्ही बनवताना आपण हे सगळं छान भाजून घेत असतो. तर थोडंसं तेल मी इथं घेतलंय आणि तेल घालून हे परत एकदा छान परतून घेतेय. रंग बदलेपर्यंत आपण कांदा भाजून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये साधारण एक 3 मोठ्या आकाराचे मी टोमॅटो घेतलेत चिरून आणि थोडंसं मीठ घालून आपण टोमॅटोसुद्धा छान भाजून घ्यायचेत. मीठ घातल्यामुळं टोमॅटो पटकन शिजतात. त्यानंतर इथे मी एक 10-15 काजू घेतलेत, ते सुद्धा आपण याच्यासोबत भाजून घेणार आहोत. काजूमुळे आपल्या ग्रेव्हीला छान असा एक थिकनेस येतो आणि ग्रेव्ही छान लागते. आता हे सगळं छान भाजून झालंय, हे गार होतंय तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊयात. तर मी इथे गव्हाचं पीठ घेतलंय, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे, थोडीशी कलोंजी आणि पांढरे तीळ घातलेत. त्यानंतर थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि आता लागेल तसं पाणी घालून आपण ही कणिक मळून घ्यायची आहे. नेहमी मळतो तशीच आपण ही कणिक मळायची आहे. फुलके एकदम मस्त दिसतात कलोंजीमुळे आणि आता सध्या थंडी चालू आहे त्यामुळे पांढरे तीळ घातलेत आपण इथे. आता आपली ही कणिक छान भिजू तोपर्यंत हे सगळं गार झालेलं आहे. हे आपण मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचं आहे. आता आपण फोडणी करायला घेऊयात. त्याच्यासाठी मी इथं तेल घेतलंय, बटर घेतलेलं आहे, याच्यामध्ये जिरे, हिंग, हळद घातलेलं आहे आणि आपण जी ग्रेव्ही करून घेतली आहे ती याच्यामध्ये घालूयात. तुम्ही बघताय ही ग्रेव्ही एकदम मस्त अशी बारीक केलेली आहे. खूप छान असं सिल्की टेक्स्चर आहे त्या ग्रेव्हीला, अशी चकाकते ती आत्ताच. आता याच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरची मी कुटून घेतलेलं आहे ते घालतीये. थोडंसं मीठ आणि तिखट घातलंय मी याच्यामध्ये. आता हे सगळं आपण खूप वेळ परतून घ्यायचंय. इथे मी झाकण ठेवतीये. त्यानंतर याच्यामध्ये 1 चमचाभर गरम मसाला आणि 1 चमचा मीट मसाला घालतीये. त्यानंतर परत हे छान परतून घेतीये. झाकण ठेवून आपण हे छान खूप वेळ असं परतून घ्यायचंय आपण हे. त्याला छान असं एक टेक्स्चर येईपर्यंत परतत राहायचं. एक साधारण मी 15 ते 20 मिनिट ही ग्रेव्ही सतत परतून घेतली आहे. कोणतीही ग्रेव्हीची भाजी करायची असेल ना त्यावेळेला ग्रेव्ही जितकी छान आपण परतून घेऊ ना तेवढी छान टेस्ट, तेवढी मस्त टेस्ट येते भाजीला. त्यानंतर इथे मी मशरूम स्वच्छ धुवून चिरून घेतलेले आहेत, ते आपण याच्यामध्ये घालूयात. आता हे मशरूम जे आहेत हे सुद्धा एक 10 मिनिट तरी या ग्रेव्हीमध्ये आपण बारीक गॅसवर परतून घ्यायचे.
मस्त चव येते भाजीला. आता याच्यावर झाकण ठेवून आणि याला चांगली वाफ आणून घ्यायची आहे. एक साधारण 5 मिनिट वाफ आणून घेतल्यानंतर झाकण काढूयात आणि याच्यामध्ये आता मी गरम पाणी घालतेय. आता खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर याच्यामध्ये घालूयात आणि थोडीशी कसुरी मेथी, चवीनुसार मीठ घालूयात आणि हे सगळं आता मी याच्यावर झाकण ठेवतेय आणि एक साधारण 10 मिनिट तरी आपण हे व्यवस्थित शिजवून घ्यायचंय. आपला मशरूम मसाला होतोय तोपर्यंत आपण फुलके करून घेऊयात. इथे मी एक उंडा घेतेय, याला गव्हाचं पीठ लावून घेतेय आणि सगळ्या बाजूनी छान असा हा फुलका लाटून घेतेय. मस्त दिसतंय ना कलोंजीमुळं. हा फुलका लाटून झाल्यानंतर आता मी तव्यामध्ये घेऊन तो दोन्ही बाजूनी छान असा भाजून घेतेय. आता आपण गॅसवर सुद्धा हा फुलका भाजून घेऊयात. तुम्हाला इथे दिसतोय काय टंब फुगतोय फुलका. आहा, हे बघा छान ना. आता याला मी बाजूला घेतल्यानंतर तूप लावणार आहे. आता तुम्ही इथे बघताय आपला मशरूम मसाला सुद्धा तयार आहे. छान दिसतोय, परफेक्ट टेक्स्चर आलंय, सुपर्ब अशी ग्रेव्ही झालेली आहे आणि अफलातून भारी चव आहे याची. आपला मशरूम मसाला आणि फुलके तयार आहेत. आता आपण बीटचा राईस करून घेणार, बीट घालून राईस करणार आहोत. तर त्याच्यासाठी एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये मीठ घालतेय. पाणी गरम झाल्यानंतर मी इथे स्वच्छ धुवून घेतलेले पुलावाचे तांदूळ घेतेय. धुवून घेतल्यानंतर मी ते थोडा वेळ भिजत ठेवले होते, पण भिजत ठेवताना जे पाणी घातलं होतं ते इथे वापरायचं नाही. आता आपण याच्यावर झाकण ठेवून हे व्यवस्थित शिजवून घेऊयात. आता इथे एका कढईमध्ये मी तेल घेतलंय, त्याच्यामध्ये मोहरी घातली आहे, जिरे, हिंग आणि हळद घातलेला आहे. त्यानंतर लसूण आणि आल्याची पेस्ट घातली आहे. आता हे सगळं लसूण आणि आलं आपण छान परतून घ्यायचंय. त्यानंतर नेहमी जे वापरते ते तिखट मी इथे 1 चमचाभर घातलेलं आहे. आता इथे बारीक चिरलेली सिमला मिरची घातली आहे. सिमला मिरची थोडीशी तेलामध्ये परतून घेऊयात. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा इथे मी घातलेला आहे. कांदा सुद्धा आपण तेलामध्ये थोडा परतून घेऊयात. कांदा थोडासा परतून झाला की इथे किसलेलं गाजर आणि किसलेलं बीट घेऊयात. हे थोडंसं परतूयात आणि याच्यामध्ये थोडं मी मीठ घालतेय. हे व्यवस्थित परतून झालंय. आपण याच्यावर झाकण ठेवून याला एक वाफ आणून घ्यायची आहे.
याला वाफ येते तोपर्यंत आपण आपला भात झालाय का बघूयात. तुम्हाला इथं दिसतंय छान असा मोकळा सुट्टा मोकळा असा पांढरा शुभ्र भात झालेला आहे. मी गॅस बंद करतेय. आता आपण ह्या ज्या भाज्या घालून फोडणी केलेली आहे त्याला पण बघताय तुम्ही छान अशी वाफ आली आहे. सगळं बारीक चिरलेलं होतं आणि गाजर वगैरे सुद्धा किसलेलं आहे, त्यामुळे फार काही शिजायला वेळ लागत नाही. तर इथे मी आपला जो शिजवलेला भात आहे तो घेतेय. त्यानंतर याच्यामध्ये मी जो एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला येतो तो घालतेय. साधारण 2 मोठे चमचे मी इथं मसाला घातलेला आहे आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालतेय. आता हे सगळं आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. खूप छान लागतो हा भात. बीटचा वगैरे असा सुंदर रंग आलाय, तुम्हाला दिसत असेल. आता इथे मी याच्यावर साजूक तूप घालतेय. मस्त तुपाने खूप छान लागतो भात हा. आणि याच्यावर झाकण ठेवून आपण याला एक वाफ आणून घेऊयात. परफेक्ट, काय सुंदर दिसतोय, आहा हा मस्त. परतताना सुद्धा मीठ घातलं होतं आणि भात शिजवताना पण मीठ घातलं होतं, त्यामुळे वरून मीठ घालायची गरज नाही पडत. पण टेस्ट करून बघा, आवश्यकता वाटली तर थोडंसं मीठ घालू शकता. तर असा हा आपला बीट घातलेला राईससुद्धा तयार आहे. तर मग आज आपण ही बनवलेली रेसिपी तुम्हाला कशी वाटली? ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज माझ्या या रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, रेसिपी शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. sanchi's kitchen या आणि अशा विविध लजेदार रेसिपीसह पुन्हा भेटूयात. धन्यवाद.